आज कोल्हापुरामध्ये सूर्य पूर्वेकडून उगवला आहे की पश्चिमेकडून उगवला आहे हेच कोल्हापूरकरांना समजेन असं झालं आहे अहो खरंच आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटायला लागलं आहे कारण मार्केट यार्ड परिसरामध्ये गेली वीस ते पंचवीस वर्ष ज्या रस्त्याकडं महापालिकेने डुंकूनही पाहिलं नाही आणि या रस्त्यावरून प्रवास करायचा म्हणजे आपल्या हाडांचे खिळखळाट करायचा अशी अवस्था ज्या रस्त्याची होती त्याच रस्त्यावर आता आज डांबर पडलेला आहे आणि खडी पडलेली आहे सकाळपासूनच महानगरपालिका असेल किंवा इतर विभागाच्या वतीने या परिसरात रस्ते करण्याचं काम सुरू झालेलं आहे ज्या रस्त्यावरून येण्याचं धाडस कोल्हापूरकर सहसा करत नव्हते त्या रस्त्यावर आज डांबरीकरण सुरू झाल्यामुळं कोल्हापूरकरांचा आनंद आता गगनाद मावे असं झालेलं आहे याला कारण ही असंच आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज कोल्हापूर दौरा आहे आणि या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ज्या परिसरात त्यांचा मेळावा होणार आहे त्याच मेळाव्याच्या रोडवर सध्या हा रोड करण्याचं काम सुरू आहे तुम्ही जर हा रोड पाहिला तर आ... मार्केट यार्डचा रोड या परिसराला म्हटलं जातं आणि वीस ते तीस वर्ष या रोडची रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती वारंवार आंदोलनं करून मोर्चे काढून या मार्गावर रोड तयार करण्यात आला नव्हता मात्र अचानकच महानगरपालिकेने आज हा रोड करण्यास प्रारंभ केल्यामुळं खरंतर तर कोल्हापूरकरांना खरंच एक वेगळी अनुभूती असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे दादा रोज या रोडवर येतात का आ, कसा रोड कसा होता यापूर्वी नाही का रोड खराबच होता ना खराब होता त्रास व्हायचा का इथं येताना तेवढे काय ये नाही जास्त का, नाही आणखी काही प्रतिक्रिया आपण खरच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार हो, आहोत या रोडवरून जे नागरिक येत असतात त्यांची अवस्था आहे दररोज प्रवास करता रोड़ रोड़ शगी ले ले ना गाड़े का या रोडवर पावसाळ्यात तर का नाही गाड्या पडत्या डायरेक्ट पूर्वी काय होती पूर्वी चांगला होता आता काय बरोबर नाही सगळी सगळा खराब झालेला आहे रोड सगळी जागोजागी डबर पडलेला आहे गाडी काढायची मुश्किल होते आपण पाहिलं इथं आपण पाहिलं प्राथमिक स्वरूपात खरं तर या प्रतिक्रिया होत्या आपण पुन्हा एकदा हा मार्ग बघूयात हा आहे मार्केट यार्ड परिसरातला रोड ज्याला लोणार वसात ते मार्केट यार्ड रोड असं म्हटलं जातं या रोडवर गेली पन्नास वर्षाहून पंचवीस वर्षाहून अधिक काळ खड्डे होते रस्ते चांगले नव्हते त्यामुळं या परिसरातून येणं जाणं मुश्किल झालं होतं मात्र आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कृपेमुळं यांच्या दौऱ्यामुळं या रोडचं खरंतर भाग्य उजळलेलं आहे आणि आज या परिसरात डांबर पडलं किंवा हा रोड तयार झालेला आहे त्यामुळे किमान या परिसरातल्या नागरिकांना एक आनंदाची पहाट आज खरं तर पाहायला मिळालेली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका